ये 7 हाथ घोंगडी है वो।
हाँ.
वो 2000 रुपये पड़ते, 2000 का।
2000.
राट है ना, वो गांधी चरखा चरखा, महात्मा गांधी का चरखा में ऐसा धागा निकालते, वो हाथ से बनाते हो।
हाँ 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 असते का?
3 बाय 6 आहे, 4 बाय 8 आहे, 4 बाय 11 आहे, 4 बाय 12 आहे, 4 बाय 16 आहे.
हा.
सुरुवातीला काय लहान मोठं घेतलं 300 पासून आहे घोंगडं.
ते काय काम चालू आहे तुमचं?
आमचं ते रांग म्हणतात, रेवड म्हणतात.
म्हणजे त्या घोंगड्याची बॉर्डर बनवता का तुम्ही?
बनवताय हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण माळेगावच्या यात्रेमध्ये आलेलो आहोत आणि या यात्रेमध्ये सर्वात मोठा जो बाजार असतो तो घोंगड्यांचा बाजार आणि खूप प्रसिद्ध असतो, कारण की यात्रा जी हिवाळ्यामध्ये येत असते त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात विक्री हे घोंगड्यांची होत असते. तर या माळेगावच्या यात्रेमध्ये या वर्षी कसल्या कसल्या प्रकारच्या घोंगड्या आलेल्या आहेत, त्याचे रेट काय, हे सर्व काही आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला एंड पर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा व्हिडिओ. Let's go. नमस्ते भैया, आप कहाँ से आए?
हाँ, नमस्ते भाई, हम ये आंध्र से आए भैया, आंध्र प्रदेश।
आंध्र से आए. हाँ, तो अभी ये मालेगांव के यात्रा में कितने दिन रहते आप?
हम इधर 8 रोज रहे थे, अभी आज चालू होगा यात्रा, अभी 8 रोज इधर रुके।
हाँ हाँ हाँ. तो अभी ये जो घोंगड़ी है, घोंगड़ी के म्हणजे यहाँ पे बनाते हैं आप या सेल करते सिर्फ?
अभी घर में हाथ से बनाते, बना के जमा करके इधर हर साल आते इधर, कम से कम 25-30 साल से इधर आते और यात्रा को इधर बेच के जाते वो।
हाँ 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 हाँ, तो अभी कौन से कौन से टाइप के घोंगड़े हैं आपके पास?
ये सूत बारीक सूत वाला है भैया।
हाँ,
हाँ, ये सूत बारीक घोंगड़ी है।
तो इसका साइजेस क्या क्या रहते हैं इसके?
ये 6 हाथ लंबी, 2.75 रुंदी, और इसका प्राइस जो 1500 रुपये में बेचते वो, 1500 रुपये में बेचते।
हाँ, 1500 रुपये. तो और कौन से कौन से प्राइस दूसरे?
और दूसरा ये 7 हाथ घोंगड़ी आई वो 2000 रुपये पड़ते, 2000 का, 2000।
हाँ, 2000.
ये मोटी साइज है, 7 हाथ लंब 2.75 रुंदी है वो।
ठीक है, मतलब जितना साइज रहेगा उसके हिसाब से रेट रहता.
हाँ हाँ, और लांबी रुंदी 7 इनकर मध्ये फरक असते, माल में माल फरक असते।
हाँ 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 हाँ
बारीक सूत आता और मोटे सूत आता, लहान साइज मोटी साइज, साइज में फर्क है वो। हम हर साल इधर बेच के जाते भैया।
तो अभी ये मालेगांव की यात्रा में आते हैं, दूसरी तरफ भी जाते?
गोड़ा Malegaon Yatra में जाते और दूसरा यात्रा में जाते, वो होली जयंती मालिंगराय में एक यात्रा करते, अमोघ सिद्ध हरकेरी में, हरकेरी अमोघ सिद्धा एक यात्रा, वो कम से कम 3-4 यात्रा इधर करते भैया।
हाँ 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 हाँ. तो अभी यहाँ पे कितने दिन का है? 8 दिन का है समझो, बरोबर.
8 दिन
तो अभी कितने जन का ग्रुप है आपका?
इधर हमका 15 आदमी ग्रुप है वो, 15 आदमी है, 4-5 दुकान लगा रहे, एक एक दुकान में 2 आदमी 3 आदमी ऐसा बेचते।
ओके. तो अभी ये जो घोंगड़ी के रेट आपने बताए वो कम ज्यादा होते हैं कि फिक्स है?
ना फिक्स नहीं, कम ज्यादा होता, फिक्स चलता रहे वो, कम ज्यादा देना पड़ता।
मतलब हाँ हाँ.
एक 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 उंगली 100 ज्यादा 100 कम ऐसा है तो धंधा होते, फिक्स भाव है नहीं चलते वो, कौन सा धंधा भी नहीं चलते वो।
तो अभी हाँ, तो अभी एक घोंगड़ी बनाने के लिए कितना टाइम लगता है?
बनाने को 2 दिवस 3 दिवस लगती है एक घोंगडी।
एक घोंगड़ी बनाने. और ये किससे बनता है, किससे?
हाथ से बनाते, वो राटा सूत काटते.
हाँ
ये राटा है ना, वो गांधी चरखा, चरखा, महात्मा गांधी का चरखा में ऐसा धागा निकालते, वो हाथ से बनाते, वो
हाँ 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 हाँ, हाथ से बना के ऐसा पूरा.
बना बना के सब वो 2 महीना 3 महीना सब जमा करके इधर लाके बेच के जाते. वो ठंडी का टाइम आता ना, ये अमावस ठंडी का टाइम है ना, ये टाइम आता इसको.
हाँ हाँ हाँ, ज्यादातर ठंडी में ही सेल होता समझो आप.
हाँ, ठंडी में ज्यादा खर्च धंधा होता है.
हाँ, तो अभी ये जो पूरे ब्लैक में है, इसमें कुछ बॉर्डर बीडर भी आते क्या?
बॉर्डर भी आए, व्हाइट भी आए, काला भी आए, 2-3 नमूना आता वो, दो तीन नमूना आए वो.
दो तीन नमूने आते. तो अभी कांटेक्ट पे भी सेल करते क्या आप या नहीं, सिर्फ बाजार में ही बेचते?
नहीं नहीं नहीं, बाजार में बेचते वो, सिर्फ बाजार पे.
सिर्फ बाजार में बेचते. नमस्कार काका, कोणते गाव आपलं
नमस्कार. कोल्हापूर जिल्हा.
आणि माळेगावच्या या यात्रेमध्ये किती दिवस झाला आले आपण?
आम्ही आता आजचा ह्यो चौथा दिवस.
बरं, दरवर्षी येता?
दरवर्षी.
किती वर्ष झाले तरी?
तरी 10 वर्ष झाली की.
10 वर्षापासून सेल करता.
हो.
तर हे जे गोंगड्या आहेत तुम्ही स्वतः बनवता का असं व्यापारी म्हणून घेता?
काही आम्ही स्वतः बनवतो, काही आमचे माग आहे तयार करून घेतोय आम्ही, काही विकत आणतोय.
हा हा, बरं, आता एक घोंगडी बनवण्यासाठी किती टाइम लागते?
एक घोंगडी सर्वजण बनवायला बघा 2 माणसं एक दिवस लागतात.
एक दिवस लागतो
म्हणजे घोंगडं तयार केलं, सूत कातायला ह्याला त्याला एक दिवस, असे 2 दिवस मोडतात एक घोंगडी काढायला.
असे की आता हे जे घोंगडे जसं बेडशीट मध्ये साईज असते ना, 3 बाय 6 असं 4 बाय 7, तसं घोंगडीमध्ये पण साईज असते का?
हो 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 हा. 3 बाय 6 आहे, 4 बाय 8 आहे, 4 बाय 11 आहे, 4 बाय 12 आहे, 4 बाय 16 आहे.
हा हा,
4.25 फूट जास्तीत जास्त रुंद येते.
बरं. आणि याचे रेट जे आहेत त्याच्यानुसार ठरतात का?
हा, त्या क्वालिटीनुसार ठरते.
बरं, तरी सुरुवाती रेट काय असते याचा?
सुरुवातीला काय लहान मोठं घेतलं 300 पासून आहे घोंगडं,
हा, आणि जास्तीत जास्त?
5000 7000 पर्यंत.
बरं. आता हे याच्यामध्ये काही उलन बनते?
म्हणजे नेमकं कशानं?
हे बकऱ्याची लोकर म्हणजे मेंढ्याची लोकर.
हा, तर लोकर काढून.
हा, त्याचे केस, जिवंत बकऱ्याचे केस कातरून त्याचे सूत बनवायवर किंवा राटावर सूत बनवायचं आणि ते मागावर करायचं.
हा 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 हा, बर. आता हे जे तुमच्या बाजूला आहे याची काय?
हे कॉटन आहे, हे कॉटन.
हा, हे कॉटन आहे का?
हा,
म्हणजे हे त्या मेंढीच्या केसांना नाही बनलेलं.
नवे नवे नाही, कॉटन आहे.
बरं, याची काय रेट काय तरी?
हे 400 पासून 700-800 रुपये पर्यंत आहे.
वेगळे वेगळे रेट समजा.
हा, वेगवेगळे क्वालिटीनुसार.
बरं, तर आता हे किती किती दिवस राहणार तुम्ही?
इथं आम्ही काहीतरी अनेक 8-10 दिवस आहे.
अजून 10 दिवस. म्हणजे माळेगावचं जे बाजार आहे याच्यातच येतं का दुसरी तिकड पण?
10 दिवस. मसा आहे, चिंचणी, महाराष्ट्रभर अखंड फिरतोय.
हा, गेल्या वर्षी कसा होत असेल? चांगला
हायच लेवल. आज सुरुवात झालेली आहे.
म्हणजे आजपासून तुमचा व्यापार सुरू झालेला आहे.
चालू चालू चालू.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर एकदा मोबाईल नंबर सांगा.
97 65 29 74 74.
नमस्कार काकू, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार. जानाबाई.
बरं, कोण्या गावाहून आल्या?
इंदापुराहून आलो.
बरं, आता इथं माळेगावच्या यात्रेमध्ये हे जे तुम्ही घोंगड्या वगैरे बनवता, म्हणजे किती दिवसाचा मुक्काम असते इथं?
हा. धंद्यावर आहे, जरा धंदा झाला तर 4-8 दिवसाचा मुक्काम असतो आमचा.
हा हा.
हा.
आता हे जे घोंगड्या आहेत ते सर्व इथं बनवूनच विकता का तुम्ही? हा हा.
विकतो आणि परत त्यांना हे असं बनवून देतो.
म्हणजे हे आता जे बनवायला ते काय काम चालू आहे तुमचं?
आमचं ते रांग म्हणतात, रेवड म्हणतात.
म्हणजे त्या घोंगड्याची बॉर्डर बनवता का तुम्ही?
बनवताय हा. बोट
म्हणजे साईडनं जे बॉर्डर असते ती बॉर्डर बनवून, हा, ते बनवून विकता समजा.
बनवतोय हा. हा, 8 दिवस.
आणि या माळेगावच्याच यात्रेमध्ये येता का दुसरीकडे पण जाता?
हा, पंढरपूर, आळंदी, माळेगाव, इकडं पाली, पुन्हा जतला, असं कुठं बी जातो, आमच्या धंद्याच्या हिशोबावर आहे.
हा. बरं. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी समजा हे व्यापार करायला जाता तुम्ही.
व्यापार करायला जातो. हा, व्यापारी येत्यात, मग माल उचलतो, माल घेतो, विकतो आणि परत आपलं घरी येतो.
हा. आता हे जे विणकाम करायला तुम्ही, ते समजा एका घोंगडीला किती टाइम लागते?
हा. 15 मिनिटं.
15 मिनिटात होऊन जाते.
होऊन जाते.
रेट कशा प्रकारे ठरते याचा?
त्याचं 150, 200 आणि 100.
100.
हा.
म्हणजे त्याच्या आता गोट, जेवढ्या लाईन लावायच्यात त्या हिशोबाने असते समजा.
जसं भरीन असं. हा. हा. हा, त्या हिशोबाने. हा.
आता हे जे आता तुम्ही लावाल्या
तर ते आहे 100 रुपयावाला.
100 रुपयाला,
हा.
म्हणजे हे चारी बाजून असते का?
नाही, दोन्ही बाजूला.
दोन बाजून असते, जिकून जिकून मोकळा असते समजा त्या बाजूने लावून देतात.
हा. हा. हा, दोन्ही बाजूला.
काय बघायचं?